Star प्रवाहावरील tharla tar mag मालिकेत सध्या अनेक नवे ट्विस्ट पाहायला मिळत आहेत. अर्जुन आणि सायली विरोधात प्रिया नेहमीच घरच्यांना भडकवत असते. सायली किती वाईट आहे हे दाखवण्याचा प्रयत्न प्रियाचा असतोच. मात्र एवढं असूनही सायली आणि अर्जुन एकमेकांची साथ कधीच सोडत नाहीयेत. मालिकेत अर्जुन नेहमीच सायलीवरचं प्रेम व्यक्त करतो, पण सायली मात्र आपल्या मनातील भावना अर्जुन समोर सुद्धा व्यक्त करण्यास लाजते. पण आता अर्जुन एवढे दिवस ज्या क्षणाची आतुरतेने वाट पाहत होता तो क्षण मालिकेत आलाय. सायली अगदी फिल्मी स्टाईलने अर्जुनला गुडघ्यावर बसून प्रपोज करणार आहे. सायली गुडघ्यावर बसून अगदी फिल्मी स्टाईलने आयुष्यभर माझ्यावर असंच प्रेम करत राहा असं अर्जुनला सांगते. तर सायलीचा हा फिल्मी अंदाज बघून अर्जुनला सुद्धा आश्चर्य वाटतं.
ए हीरो पलट, मैं तेरे प्यार में पागल हो गई है. एडवोकेट अर्जुन सुबेदार, ये फूल सिर्फ तुम्हारे लिए है. मेरा प्यार, मेरी मोहब्बत है. ये फूल हमेशा के लिए मेरा रहेगा ना? जिंदगी भर मेरे से प्यार करेगा ना? मेरा हाथ मरते दम तक पकड़ के रखेगा ना?
Yes, yes, yes.
Arjun मागील काही दिवसांपासून मधुभाऊ आणि वात्सल्य आश्रमाच्या केसवर काम करतोय. आपल्या वडिलांना निर्दोष ठरवण्यासाठी अर्जुन किती मेहनत घेतोय याची जाणीव सायलीला आहे आणि म्हणूनच ती अर्जुन समोर मनातील भावना व्यक्त करण्याचा निर्णय घेते. हा प्रोमो पाहून प्रेक्षक सुद्धा खूप खुश झालेत. बाकी मालिकेविषयी बोलायचं झालंच तर सध्या मालिकेत दामिनी आणि महिपत मधुभाऊंना अडकवण्यासाठी आश्रमात हरीशचा मृतदेह लपवतात. तर मधुभाऊंना यातून बाहेर काढण्यासाठी सायली आणि अर्जुन पुरावे शोधण्यास सुरुवात करतात. सर्व साक्षी आणि पुरावे कोर्टासमोर ठेवत महिपत शिखरेची दोन्ही केससाठी चौकशी व्हावी असं अर्जुन कोर्टात म्हणतो. तर जज सुद्धा महिपतच्या चौकशीचे ऑर्डर्स देतात. त्यामुळे मालिकेत आता कोणतं नवीन वळण येणार हे पाहणं आता रंजक ठरणार आहे. मालिकेतील हे नवं वळण आणि सायली अर्जुनमध्ये फुलत असलेलं हे प्रेम पाहण्यास तुम्ही उत्सुक आहात का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.